हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघा, रोडनी आखाडे चालू झालेली वारी, तर रोडनी पालखी येत आहे, त्यामुळे पालखीचा आवाज येत आहे. आता पालखी चाललेली आहे. तिथं बघा, मी तरकारी लावायला आलेली आहे. तर इथं सऱ्या वगैरे पाडलेल्या आहे पूर्ण अशा. पहिल्यांदा सऱ्या पाडल्या, त्या गवत झालं म्हणून त्या मोडून पुन्हा सऱ्या पाडल्या. तर एवढ्या आहे ह्या सऱ्या तिथं लावायच्या आहे मला तरकारी म्हणजे भाजीपाला. तिथं भाजीपाल्यासाठी मी काय काय आणलेलं आहे. इथं हे धनं आहे, हे विकतचं धन आणलेलं आहे आणि हे घरचं धन आहे, काळं झालेलं धन आहे. ते उगलेलं आहे, सोयाबीनमध्ये फेकलं ते उगलं, मग इथं पण फेकून देणार आहे. बरंचसं धनं काळं झालेलं आहे पावसामुळे गेल्या वर्षी, तेच आहे बी. तिथं मी कारलं, वांगं, लाल मिरची म्हणजे बिगडी मिरची आहे, गाजर आहे, कोबू आणलेला आहे, 2 भेंडीची पाकिट आणलेली आहे. इथं तांदूळ होता, तांदूळ त्याला तुमच्याकडे चवळीची भाजी म्हणतात वाटते शहरामध्ये, त्याला गावाकडे तांदूळच म्हणतात. ही चिली, ही हिरवी मिरची, पालक, भोपळा म्हणजे दुधी भोपळा, काकडी, दोडका आणि हे बीन्स आहे. तर एवढा असं आणलेला आहे. मला एकटीला आज लावायचं आहे धनं. काही मी लावलं तर लावलं, नाही तर फेकून देणार आहे. गेल्या वर्षी मी काही गव्हाच्या शेंगा वगैरे फेकून दिल्या होत्या, म्हणजे बी ते. त्यानंतर इथं आई करडईचं बी, करडई पण थोडी टाकून द्यायची, जास्त टाकायची नाही मला, म्हणजे पावसामुळे येते का नाही. तर गवारीचं बी आहे, गवार, इथं मेथी आणि यामध्ये बी आहे, कसल्या बी आहे काय माहिती, पण लावून द्यायची आहे. येईन त्या येईन, जुनी आहे. काळं वाल जे हे वालाचं आहे वाटतंय. आणि यामध्ये गेल्या वर्षीच्या पुढे आहे. तर चला मी आता लावून घेते सगळं. जास्त वारं सुटलेलं आहे आज, आभाळ आलेलं आहे, पावसाने वातावरण झालेलं आहे. चला मग मी एवढं लावून घेते. तर हे जुनं बी आहे, तर आता मी पहिल्यांदा फोडून घेते सगळी पाकिटं, म्हणजे मग पटपटला एकदा लावायला जुटलं का लावायला. तर हे गेल्या वर्षी गौरीचं बी आहे, हे कारल्याचं 2-4च बी आहे, त्या लावून घेणार आहे मी, धन्यामध्येच टाकणार आहे. त्यानंतर यामध्ये सुद्धा वांग्याचं बी आहे गेल्या वर्षीचं, ते टाकणार आहे. मुळा, यामध्ये मुळा आणलेला नाही वाटतंय, त्या मुळा पण लावून घ्यायचा आहे. तर आता मी दोडक्याचं बी फोडलेलं आहे, सॉरी वांग कारलं आहे. तर आधी पहिल्यांदा भेंडीचं बी आणि हे गवारीचं बी लावून घेणार आहे. जास्त वारं सुटलेलं आहे, हे दोन्ही बी लावून घेणार आहे, कारण की भेंडी गवार जास्त आवडते भेंडी मुलांना. का तर काय आणायची विसरलेच मी.
पालखी येत आहे रोडनी. रोडनी खूप पालख्या जात आहे. कालच एक खूप मोठी पिंपळनेरची गेलेली आहे, तर ती तुम्हाला मी अपलोड करणार आहे व्हिडिओ. खूप मोठी होती. तर आता मी सगळं फोडून वगैरे घेते, लावून घेते. चला मग.
तर इथे मी सगळ्या पुड्या फोडून घेतल्या. त्यानंतर मग मी इथे धनं फेकलं आधी, नंतर मेथी, शापूचं बी, धन्याच्या अशा थोडं थोड्या बी घेऊन लावलं होतं मातीमध्ये. त्यानंतर सर्व फेकून दिलं, कारण की तिथं गवार भेंडी वगैरे लावणार आहे. मग सगळीकडं उगन गवत, त्याच्यामुळे जास्त गवत पण उगायचं आणि त्यामुळे मी सगळं फेकून दिलं. जुनं धनं आहे त्यामुळे ते उगतं का नाही, जास्त प्रमाण नाही उगण्याचं, त्यामुळे मग फेकूनच दिलं. दाट थोडंफार नवं होतं ते लावलं हाताने. तिथे माझं धनं सगळं फेकून झालं. त्यानंतर बघू शकतो एक पालखी आलेली मोठी.
हा, हत्तीवरती रथ आहे. पावसामुळे कसं हिरवंगार हे झालेलं, शांत चाललंय. ट्रॅक्टर आहे पुढं.
अहो, तो हत्ती खोटा आहे.
मग हत्ती खोटाच आहे मग.
मला वाटलं ते हत्ती खरा आहे.
हा, खरा हत्ती याच्या उभा राहिला असं चालला असतं काय.
मला वाटलं हत्ती चालतोय. हत्तीच्या ह्याच्यावरती मला वाटलं रथ आहे.
नाही, शोचा हत्ती.
भारी केलाय शो त्यांनी.
हा.
तर खूप मोठी पालखी गेली. त्यानंतर माझं सगळं लावून झालं. भेंडी, गवार, मिरच्याचं बी, वांग्याचं बी वगैरे सगळं. वेल पण लावलं, कारलं, दोडकी, भोपळा वगैरे. ती मी आरणीच्या कडनी आणि बांधणी लावलेलं, म्हणजे वेल ते झाडावरती देता येईन सोडून. ते इथे माझं सगळं लावून झालं. आता मला जायचं नर्सरीमध्ये वांग्याचं, मिरच्याचं, ढोबळी, टोमॅटो वगैरेचं रोपं आणायला, कारण की बिया लावलेल्या आहे, पण मिरच्या लवकर येतील. तर एवढ्या अशा सऱ्या आहेत त्या सगळ्या लावून घेतलेल्या आहे. बांधच्या कडेने सगळं वेल लावलेले आहेत, दोन्ही आडवं बांध वगैरे. तर बाकीच्या 10 सऱ्या ठेवलेल्या आहे मिरच्या वगैरे लावण्यासाठी. तर आता नर्सरीमध्ये जायचं आहे. त्याआधी मला पालक लावला आहे, तर चुका वगैरे लावला आणि ते लावायला यायचं आहे.
घरी गेलते, पालक लावला, पालकाची भाजी. तर पालकाच्या भाजीमध्ये चुका हा लागतो, म्हणजे छान अशी आंबट भाजी होते. पालकाच्या भाजीने भाजी अशी कडवाट लागते, त्यामुळे भाजीमध्ये चकवा, तांबडं पाल, चुका पाहिजेनच. त्यामुळे मग पालक तर लावला, चुका लावला, चुका राहिला, मग चुक्याचं बी घेऊन आले. ते काळं धन आहे गेल्या वर्षी, ते उगतं का नाही काय माहिती, पण म्हणलं फेकून द्या सगळ्या रानात. तर वरद लागला पाठीमागं, त्याला पण घेऊन आले. म्हणलं चल आपण जाऊच, लावू आज सगळं लावायचे. मिरच्या वगैरे आणायला जाणार आहे नर्सरीत. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत.
काय पप्पा पप्पा
पप्पा, काका, लय मजा वाटते त्याला. वावरात यायचं म्हणलं ना मागं लागतो, कारण की सतत घरी म्हणल्यातला कंटाळा येतो. आम्ही इकडे तिकडे हिंडत असतो ना, त्याला वाटतं आमच्याबरोबर सुद्धा त्याला येऊशी वाटतं, त्यामुळे मग तो रडत असतो. मग त्यापेक्षा म्हणलं चला घेऊन येते, काय 5 मिनिटाचंच काम आहे भाजी लावायचं. बाकीचं तर तुम्हाला मगाशी दाखवलेलं जसं गुळं लावलेलं आहे. आ हा लय माती खा, दगड हानी तो तो तोडा नाही दगड टाकी बस मांडी घालून. चला आता मी लावून घेते. नर्सरीमध्ये सुद्धा जायचं आहे मला. नको हाणू. वरत कसा माझं सोंग आणतो बघा. मी फक्त हे धन असं असं फिसकारलं तर कसं फिसकार येतोय, माती घेऊन फिसकार येतोय का, माती फिसकार येतोय सांगाड्या. आ तो दगड अगं लागत, अगं लागत मला. मी अख्ख्या वावरामध्ये धन फेकलंय तर ते सुद्धा माती घेऊन फेकीत आहे. त्याला म्हणलं एका जागी उभा राहा, उभा तर राहिला छान गुड बॉय सारखा, पण बघा माती फेकीत आहे माझ्याबरोबर, हसतोय गोट गेली डोळ्यात माती. चल त्याला गमच नाही काही. चल चल आता चुका लावायची आणि जायची घरी. बस लागन बाबू. तर भाजी वगैरे लावली मी, चुका लावला बिया वगैरे. त्यानंतर मी आज आलेली नर्सरीमध्ये. तिथे बघू शकतो लई मोठी नर्सरी आहे इथे. इथे सगळ्या प्रकारची रोपं भेटतात. कोबी, फ्लावर, वांगी, मिरच्या, ढोबळी मिरची, टमॅटो. तरी इथे मिरच्याची आणि टमॅटोचीच रोपं होती, फ्लावर, कोबी. तर वांग्याची रोपं संपलेली होती, थोडीफारच होती, मग तेवढीच आणली आम्ही. बाकीची ढोबळी मिरची, पुन्हा लाल बेगडी मिरचीची रोपं वगैरे काही भेटली नाही आम्हाला. तरी पूर्ण अशी मोठी, तर जेवढं होतं तेवढं आम्ही आणलेलं आहे. एक ट्रे जर घेतला तर 100 रुपयाला होते, 100 रोपं. आणि जर असे 10, 20 किंवा 25 रोपं इथे 2 रुपयाला होती. तर आम्ही प्रत्येकी रोपं 25-25 आणलेली आहे, कारण की जास्त जागा नाही, त्यामुळे मग थोडी थोडीच आणलेली आहे आम्ही. तर इथं बघू शकतो केवढी मोठी नर्सरी आहे. तर कारल्याच्या बिया लावून सुद्धा अशा दिलेल्या होत्या एका शेतकऱ्याला त्यांनी. तर त्यांना मला आम्हाला पण द्या, पडले नाही शेतकऱ्याचे कारल्याची बियासुद्धा लावून दिल्या होत्या वेल वगैरे. तर बघू शकतो ही इकडून सुद्धा तेवढीच पल्यास आणि इकडून दोन्ही बाजूने सुद्धा छान असं आहे, माती वगैरे भरलेली होती, ट्रे वगैरे होता. खूप छान नर्सरी होती. तर कशी वाटली नर्सरी नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर रोपं वगैरे घेतली तर आम्ही घरी आलो. तर ती वांग्याची रोपं वगैरे लावायची होती आम्हाला. तर आम्ही गेलो होतो मोटर चालू करायला. कंप्लीट महिना दीड महिन्यानंतर आम्ही विहिरीवरती गेलो होतो मोटर चालू करायला. मध्यंतरी खूप पाऊस होता आणि आता शेतामध्ये एवढं काही माल नाही आहे तर भरणं करायला तो गेलो तर बापरे एवढे झाडं झुडपं वाढलेली, गवत एवढं वाढलेलं की कुठं पाऊल टाकावं याची भीती वाटत होती. विहीर अशी गच्च भरलेली होती, बघू शकता हाताने पाणी घेईन एवढे. त्यानंतर मोटर चालू झाली. त्यानंतर पिऊसिद्धीसुद्धा आल्या. 5 वाजले होते, 5:30 वाजता पिऊसिद्धी येतात शाळेतून 5 वाजताच.
तर मग त्यानंतर त्यासुद्धा मला ट्रे वगैरे घेऊ लागल्या आणि इथं लावायचं आहे मिरच्याची रोपं वगैरे. तर त्याबरोबर सिद्धीसुद्धा आली, माझ्या हातातसुद्धा ट्रे then मला पण लावायची, तिला खूप लोडबोड करायला लागते. तर त्यानंतर इथे सगळी रोपं लावून घेतली. रोपं लावायला फक्त 10-15 मिनटंच लागली, कारण की टपका रोपं असतात त्या पटकन लावता येतात. ते एवढेसे रोपं लावली. आता त्यानंतर आमची गुरांची दुटी, पाणी पाजायचं, दूध काढायचं होतं. तर संध्याकाळच्याच पारी ही रोपं वगैरे लावतात, म्हणजे सुकत नाही दिवसभर, 5-6 वाजताच लावली जात असतात. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तो पण बाय बाय.